नमस्कार, मी अनिता. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमदार कुमार आयलानी यांनी शहाड पुलावर जाऊन कामाची पाहणी करून कामाची गती वाढविण्याचे दिले निर्देश. त्याचबरोबर ट्रॅफिक पोलिसांची केली कान उघडणी. कल्याण ते मुरबाडला जाणाऱ्या महत्त्वाच्या शहाड पुलांची अत्यंत खराब अवस्था झाल्याने तो बंद करण्यात आला आहे.
शहाड पुलाच्या दुरुस्तीच्या कामाची सुरुवात झाली असून आमदार कुमार आयलानी मंगळवारी संध्याकाळी शहाड पुलाच्या कामाची पाहणी करण्यास पोहोचले. त्या ठिकाणी असलेल्या पीडब्ल्यूचे टेक्निकल सुपरवायझर व कॉन्ट्रॅक्टरकडून कामाचा अहवाल घेतला. या पुलावर पहिल्यापासून केलेल्या डांबरीकरणाचे डांबर काढण्याच्या कामास सुरुवात झाली आहे. पीडब्ल्यूडी विभाग व ठेकेदाराकडून धीम्या गतीने काम होऊ नये, कामाला गती मिळावी यासाठी आमदार कुमार आयलानी यांनी हा पाहणी दौरा केला. नागरिकांना होत असलेल्या त्रासाबद्दल, त्यांच्या गैरसोयीबद्दल अजिबात हलगर्जीपणा होता कामा नये यासाठी अधिकाऱ्यांना ठणकावून निर्देश दिले. ज्यावेळी आमदार पाहणी करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा ब्रिजच्या खाली एकही ट्रॅफिकचा कर्मचारी तिथे उपस्थित नव्हता. त्यावर ट्रॅफिक व्यवस्थापनावर लक्ष देण्याचे निर्देशन दिले. तसेच ट्रॅफिकचे पोलीस निरीक्षक श्री राजेश शिरसाट यांनी सांगितले की प्रत्येक चौका चौकात ट्रॅफिक पोलीस तैनात करा. कोणत्याही परिस्थितीत नागरिकांना त्रास होता कामा नये. मी कोणत्याही क्षणी पाहणी करण्यास येईल तेव्हा मला ट्रॅफिक पोलीस नियंत्रण करताना दिसले पाहिजे. अशा प्रकारे कान उघडणी करत त्यांनी नागरिकांना चांगल्या रस्त्यांसाठी धैर्य ठेवून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.